Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसकडून नगरसेवक पदासाठी मुलाखती घेण्याची प्रक्रिया सुरू. शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांच्याकडे उपलब्ध आहेत इच्छुक उमेदवारांसाठी अर्ज. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या 2025च्या नगरसेवक पदासाठीच्या सार्वत्रिक निवडणुकांची प्रक्रिया सुरू होणारच आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेनं आरक्षण आणि प्रभाग रचना जाहीर केल्यानंतर आता या प्रक्रियेला वेग आल्याचं दिसतंय. त्यानुसार राजकीय पक्षांनी आपल्या इच्छुक उमेदवारांच्या चाचणीला सुरुवात केली आहे. त्यानुसार काँग्रेस पक्षाच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी अर्ज मागवण्यास सुरुवात करण्यात आली. या संदर्भात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं अधिकृत पत्र जारी केलंय. शहर जिल्हा काँग्रेस कमिटीमार्फत अर्ज दाखल करून घेण्याची प्रक्रिया हाती घेण्यात आली, अशी माहिती काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांनी पत्रकाद्वारे दिली. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानं आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते, अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्य आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या निर्देशानुसार ही प्रक्रिया राबवण्यात येते. इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत सादर करावेत, असं आवाहन काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांनी केलंय. पत्रानुसार अर्जासाठी खालीलप्रमाणे शुल्क निश्चित करण्यात आलंय. खुला प्रवर्ग आणि इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी महिलांसहित रुपये 5,000, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती महिलांसहित उमेदवारांसाठी 2,500 रुपये. शुल्कासहित अर्ज भरताना उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत असून त्यात उमेदवारांची सर्व माहिती, त्यांचा बायोडाटा, त्यांना आतापर्यंत केलेलं काम, सामाजिक राजकीय स्वरूपात तसंच संबंधित उमेदवारावर दाखल असलेले न्यायालयीन प्रक्रियेतील कलमांतर्गत तपशील यात मागवण्यात आले आहेत. उमेदवारांना सर्व अर्ज विहित नमुन्यात भरून द्यायचा आहे. तो अर्ज पक्षाच्या कार्यालयात उपलब्ध आहे. अर्ज सादर केल्यानंतर उमेदवारांची यादी काँग्रेस प्रदेश कार्यालयाकडे पाठवण्यात येणार असून प्रदेश कार्यालयाकडून येणाऱ्या सूचना आणि आदेशानुसार प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मान्यतेनं पुढची प्रक्रिया पार पडणार आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या सोयीनुसार त्यांच्या नगर दौऱ्यात त्यांच्या समक्ष इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी अधिकृत तारखा जाहीर करण्यात येतील. अर्ज भरलेल्या उमेदवारांनी मुलाखतीसाठी बायोडाटा, फाईल आणि कागदपत्रांसह तयार राहायचं आहे. सर्व इच्छुकांनी नियोजित मुदतीत अर्ज आणि शुल्क भरून प्रक्रिया पूर्ण करावी, असं आवाहन करण्यात आलंय. अर्ज आणि संपर्कासाठी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष दीप चव्हाण यांचं संपर्क कार्यालय, पूर्णा गाडगीळ समोर, गोगादेव मंदिरामागे, लाल टाकी, अहिल्यानगर इथं कार्यालयीन वेळेत सकाळी 10 ते सायंकाळी 6 यात संपर्क साधावा, असं कळविण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन metronews, Ahilyanagar.